नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण GK एनर्जीचा 3 HPचा solar pump बघणार आहोत. त्यामध्ये त्याचे इन्स्टॉलेशन, पाणी प्रेशर, मोटर, मटेरियल आणि बाकीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. का हा solar pump mobile auto चालू होतो की नाही आणि तो बी कसा करायचा, तर ते बी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता त्यासाठी आपण एक 5.5 फुटाचा खोल खड्डा घेतलेला आहे आणि या साईडला त्याचं मटेरियल पडलेलं आहे, म्हणजेच लोखंड बघू शकता. आणि जेवढं जे मटेरियल आहे सगळं गॅल्वनाइज मटेरियल आहे. आणि ह्या साईडला मोटर कंट्रोलर आणि बाकीचं वस्तू ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला मोटर आहे, त्या साईडला हेड ठेवलेला आहे, बघू शकता. हेड 30 मीटरचं हेड आहे आणि याच्यामध्ये मोटर आहे. तर चला आता मोटर आणि हेडपंप खोलून बाहेर घेऊया आणि ते एकमेकांना जोडूया आणि त्यांची थोडीशी माहिती घेऊया. तर बघू शकता या गोणीमध्ये त्याचं बाकीचं किरकोळ मटेरियल म्हणजे MC4 पिना, केबल, नेपाल वगैरे, बाकीच्या आर्थिंगच्या वायर वगैरे, चिकट टेप सगळे या गोणीमध्ये आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याचा जो पाईप आहे तो जवळपास 30 मीटर आलेला आहे, बघू शकता. म्हणजेच 100 फूट पाईप आहे आणि पाईपाची जी साईज आहे ती जवळपास 2 इंची आहे आणि त्याचं जे नेपाल आहे ते पाईपालाच फिटिंग होऊन आलेलं आहे, बघू शकता. आता आपण मोटर आणि हेडपंप खोलून बाहेर घेतला आहे, बघू शकता. त्याला जी पट्टी आहे ती काढून टाकायची, जेणेकरून विहिरीमध्ये मोटर हलत राहते तर हलून हलून केबल कट होण्याची शक्यता आहे. त्यासाठी ती पट्टी जी आहे ती काढून टाकायची. बोरवेलमध्ये मोटर सरळ राहते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येत नाही. तर चला आता ती पट्टी काढली आहे, तर आता मोटर आणि हेडपंप आपण कनेक्ट करूया. तर मित्रांनो, मोटर आणि हेडपंप कनेक्ट होत नसला तर त्यासाठी मधून एक खटकी त्याला ती थोडीशी वर ढकलायची आणि गोल बिंगवायची आणि मोटरीवरती ठेवायचं हेड, बरोबर त्याचं जे आट्टे आहे ते कनेक्ट होऊन जातं. आणि त्यानंतर आता हे लगेच आपण 4 स्क्रू लगेच टाईट करून घेणार आहोत, तर बघू शकता. तर मित्रांनो, हा जो मोटर आणि हेडपंप आहे जवळपास पूर्ण जी बॉडी आहे सगळी स्टीलनेस बॉडी आहे. आणि हा 30 मीटरचा जो हेडपंप आहे तो जवळपास 100 ते 150 फूट खोलीला चालतो आणि 1000 ते 1500 फूट लांबीला चांगलं पाणी देतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला जागीच पाणी प्रेशर पाहिजे असेल तर तुम्ही solar pump किती HPचा असू द्या किंवा कोणत्या कंपनीचा असू द्या, त्यासाठी तुम्ही 30 मीटरच हेडपंप घ्या, म्हणजे तुम्हाला जागेवरती चांगला पाणी प्रेशर मिळून जाईल. तर बघू शकता याला आतमध्ये लोखंडाची जाळी पण आहे, म्हणजेच कचरा वगैरे आतमध्ये खेचू नये त्यासाठी. आणि याचे जे आट्टे आहे ते सगळे एकदम स्टीलचेच आहे. तर चला त्यानंतर लगेच मोटर आपण पाईपाला कनेक्ट करूया आणि विहिरीमध्ये सोडून देऊया आणि त्यानंतर त्याचा पाणी प्रेशर बघूया मित्रांनो. तर या साईडला पाईप आहे, म्हणजेच तुम्ही जसा हेडपंप घेशाल तसंच तुम्हाला सर्व मटेरियल भेटणार आहे. 30 मीटरचा हेडपंप घेतला तर 30 मीटर केबल, 30 मीटर रस्सी आणि 30 मीटर पाईप भेटणार आहे.
तर चला आता आपण मोटर आणि पाईपला जॉईंट करूया. तर आता मोटर पाईप तिकडे जॉईंट झालेली आहे आणि त्यानंतर लगेच बघू शकता स्ट्रक्चर पण फिटिंग होऊन झालेलं आहे. आता हे बतकीचे जे नट आहे ते आवळून लगेच आपण स्ट्रक्चरवरती ठेवणार आहे. त्या अगोदर जो आपला जो मेन सिव्हिल पोल आहे तो आपण पूर्ण सिमेंटामध्ये भरणार आहे, म्हणजेच तो वाऱ्या अवधाराने उपसू नये त्यासाठी तो सिमेंटामध्ये आपण पूर्ण पॅक करणार आहेत. तर बघू शकता इथं स्ट्रक्चर आथरलेलं आहे आणि लगेच सिमेंटचं पण काम चालू झालेलं आहे. तर चला याला भरून घेऊया. तर बघू शकता जो पूर्ण सिव्हिल खांब आहे तो पूर्ण सिमेंटात भरलेला आहे आणि स्ट्रक्चर पण वरती ठेवून दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही 6 पॅनल आहे व खाल्ल्या साईडना 3 पॅनल आणि वरल्या साईडना 3 पॅनल आहे. बघू शकता जेवढं जे मटेरियल आहे सगळं गॅल्वनाइज आहे आणि सगळा जो solar pump आहे सगळा नट आणि क्लिपांमध्येच फिटिंग होत झालेला आहे. बघू शकता तुम्ही सर्व क्लिपा जोडलेला आहे. आणि हे जे ओलं आहे हे ॲडजस्टसाठी, म्हणजेच आपण जो डायरेक्शन देतो त्यासाठी हे ॲडजस्टसाठी ओलं दिलेलं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता यानंतर आपण लगेच त्याच्यावरती पॅनल ठेवून लगेच बाकीचं काम करून घेणार आहोत. तर बघू शकता आता पॅनल वगैरे वरती ठेवले आपण आणि इन्स्टॉलेशनचं जे काम आहे ते सर्व जवळपास पूर्ण झालेलं आहे. बघू शकता वरल्या साईडनं 3 पॅनल आहे आणि खालल्या साईडनं 3 पॅनल आहे. चला आता याची पॅनलची पण माहिती घेऊया की किती वेटचा आहे आणि किती पॉवर होतो काय वगैरे सर्व माहिती. ते आणि याचं जे डायरेक्शन ते नेहमी दक्षिण बाजूला असतं, म्हणजे मोटर दिवसभर चालू त्यासाठी. तर बघू शकता कंट्रोलर पण चालू झालेला आहे. त्याच्यात तारीख वगैरे कंट्रोलची तारीख वगैरे सर्व काही त्याच्यात दाखवलेलं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही बॉडी अर्थिंग पण बघू शकताय. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर होतं, काही टेम्परेचर मायनस करून जमिनीत जातं, त्यासाठी बॉडी अर्थिंग दिलेली राहते. बघू शकता तुम्ही. आणि कंट्रोलरला तिची अर्थिंग आहे. त्यानंतर मोटर चालू बंद करण्यासाठी बघू शकता खाल्ल्या साईडनं खटका आहे ऑफनचा. आणि याचे तुम्ही जॉईंट पण बघू शकता, निळा जॉईंट आहे आणि बाकीचे उलटे पालटे आहे, म्हणजेच पिवळा आणि लाल आहे. तर मोटर वगैरे सर्व सोडून दिलेले आहे आणि आता मोटर चालू पण केली आहे. तर चला आता हिचं आपण जाऊन पाणी प्रेशर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो ही GK एनर्जीचा जो solar pump येतो मोबाईल ऑटोसुद्धा होतो, त्याच्यासाठी एक नंबर आहे, त्याच्यावरती call करावा लागतो. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानंतर तुम्ही त्या नंबरावरती call करायचा आणि लगेच तुमचं solar pump जे आहे ते लगेच मोबाईल ऑटो होऊन जाईल मित्रांनो. तर मोटर चालू केल्यानंतर जवळपास 10 ते 15 सेकंद लागतात पाणी येण्यासाठी. तर बघू शकता आता मोटर चालू झालेली आहे आणि दुपारचे 12-1 वाजता आपण जी मोटर आहे ती चालू केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि फक्त इथं 40 एक फुटावरती सोडली आहे, कारण त्यांची विहीर जास्त खोल नाही आणि खाली गाळ असल्यामुळे आपण मोटर थोडीशी गाळाच्या वरती ठेवली आहे. बघू शकता एकदम पाईप भरून पाणी प्रेशर चाललेलं आहे. जवळपास 2 इंचचा पाईप आहे आणि फुल पाणी प्रेशर मारलेला आहे GK energy solar company. बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीनं जो आहे तो पाणी प्रेशर मारलेला आहे. तर आणि मित्रांनो जर विहिरीमध्ये गाळ असेल तर गाळाच्या थोडीशी वरतीच राहू द्या मोटर. तर बघू शकता इथं solar pump पूर्ण इन्स्टॉलेशनचं काम झालेलं आहे. चला त्याची थोडीशी बाकीची माहिती घेऊया मित्रांनो.
तर कंट्रोलरची जी सर्व माहिती इथे ह्या साईडला दिलेली असते, बघू शकता तुम्ही किती HPचा आहे काय वगैरे. आणि मोबाईल ऑटो करण्यासाठी बघू शकता तिथं नंबर दिलेला आहे GKMCचा, तो कॉल केल्यानंतर त्यांना सांगायचा आणि ते लगेच तिकडून मोबाईल ऑटो करून देते मित्रांनो. बघू शकता इथं पॅनलची सर्व माहिती दिलेली आहे. म्हणजेच 520 वॅटचा एक पॅनल आहे, पहिले 500 यायचे, आता जवळपास 20 वॅटचा पॉवर वाढवून दिलेला आहे अजून, त्यामुळं पाणी प्रेशर चांगला मारलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता या साईडला 4 सपोर्ट जोडलेले आहे त्याला, कडाने 2 आहे आणि 2 डायरेक्शनचे आहे, बघू शकता लहान मोठी. आणि मित्रांनो ही GPS पट्टी आहे, म्हणजेच याच्यावरतीच तुमचा solar pump जो आहे तो मोबाईल ऑटो होतो. म्हणजेच जर तुमच्या solar pump कंट्रोलरमध्ये जर रेंज नसली तर ती पट्टी काढायची आणि ज्या दिशेला रेंज आहे त्या दिशेला ती काढून चिटकवायची, म्हणजेच मोबाईल ऑटो solar pump होऊन जाईल. त्यासाठी बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीनं जो आहे तो solar pump इन्स्टॉल झालेला आहे. आणि त्याचे जे हंडी आहे त्याला जवळपास 4 नटं जोडलेले आहे, बघू शकता. आणि वरल्या साईडनं 2 क्लिपा जोडलेल्या आहे म्हणजेच, आणि ते टाईट केल्यानंतर एकदम पॅक होतं आणि ते तुम्हाला फिरवता येतं, ते 4 नटं खोलून घ्यायचे, त्यानंतर solar pump पूर्ण गोल पण फिरतो मित्रांनो. तर बघू शकता परत एकदा तुम्ही हा पाणी प्रेशर GK energy solar पंपाचा एकदम चांगल्या पद्धतीनं जो आहे तो पाणी प्रेशर मारलेला आहे मित्रांनो. एकदम फुल पाणी प्रेशर चाललेलं आहे पाईप भरून. दुपारच्या वेळेस चालू केलेले आहे आपण मोटर, त्यामुळे एकदम चांगलं पाणी प्रेशर जे आहे ते मारलेलं आहे. जवळपास मोटर जवळ होऊ नये तर चांगल्या पद्धतीने पाणी देते. त्यानंतर रात्रीच्या वेळेस ऑटोमॅटिक होऊन गेल्यानंतर बंद होते. आणि मित्रांनो रात्रीच्या वेळेस जे solar pump आहे ते तुम्ही त्याचं जे बटन आहे ते नेहमी ऑफ करून ठेवा, म्हणजे सोलर पंपाला काही धोका होणार नाही. काही वेळेस काय होतं, तुम्ही मोटरचं जे कंट्रोलरचा जो खटका आहे तो चालू जर करून ठेवला तर सकाळी ऑटोमॅटिक मोटर चालू होऊन जाऊ शकते. आणि जर विहिरीमध्ये पाणी कमी असलं तर मोटर चालूच राहू शकते. त्यासाठी मोटरीचा जो खटका आहे तो बंद करून ठेवायचा आणि त्यानंतरच सकाळी आल्यानंतर चालू करायचा. तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा GK energy solar pump तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा.